लोकप्रिय गायिका, समाजसेविका आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्नी amruta fadnavis या विविध कारणांमुळे नेहमी चर्चेत असतात. त्यांना वेळप्रसंगी ट्रोलिंगचाही सामना करावा लागतो. नुकतंच गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी समुद्रकिनाऱ्यावर स्वच्छता मोहीम हाती घेतली होती. त्यांचं कार्य कौतुकास्पद होतं, पण त्यांनी परिधान केलेल्या कपड्यांवरून त्यांना खूप ट्रोल करण्यात आलं. केवळ हेच नव्हे तर अनेक कारणांवरून आणि गोष्टींवरून अमृता यांना ट्रोल करण्यात येतं. या ट्रोलिंगबाबत नुकतंच इंडिया टुडेच्या कार्यक्रमात amruta fadnavis यांनी अतिशय रोखठोक मत व्यक्त केलं. त्या म्हणाल्या, माझ्या बाबतीत असं अनेकदा घडलंय की लोक अचानक ओव्हर ॲक्टिव्ह होतात. ते सहसा अशा मुद्द्यांवरून ट्रोलिंग सुरू करतात ज्याने मूळ मुद्द्यापासून लक्ष भरकटवण्याचा प्रयत्न असतो. गणपती विसर्जनानंतर जे झालं त्यात आम्ही स्वच्छता करत होतो. लोक, NGO आणि लहान मुलंही आमच्यासोबत स्वच्छता करत होते. आमचा हेतू हा होता पर्यावरणपूरक गणपती मूर्ती असाव्यात. पण ट्रोलर्सने काय प्रमोट केलं? त्यांनी वेगवेगळ्या अँगलने झूम करून आणि फोकस करून माझ्या कपड्यांविषयी चर्चा सुरू केली. हे पहा किती वेगळ्या प्रकारचे कपडे घातलेत. यात काय घडलं? मूळ मुद्द्यापासून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवलं गेलं. हे ट्रोलिंग हँडल्स खूप वाईट आहेत. त्यांना याचे पैसे मिळतात आणि त्यानुसार ते लोक काम करत असतात. ज्या महिलेकडे स्वतःची समज आहे, स्वतःचा आवाज आहे, त्या महिलेच्या मागे हे ट्रोलर्स लागले आहेत. हे केवळ माझ्या बाबतीत नाही तर प्रत्येक स्वतंत्र महिलेच्या बाबतीत घडतंय. ट्रोलिंग हे बॅकग्राऊंड म्युझिक सारखं असतं. तो गोंगाट वाटू शकतो, त्याचा आनंद घेता येतो किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करता येतं. तुम्ही काय करायचं हे तुम्ही ठरवा, असं त्या म्हणाल्या. त्यामुळे ट्रोलिंगवर केलेल्या भाष्यावरून आता त्यांची नेटकरी ट्रोलिंग करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.